लाईव्ह आहे, जा करा तुम्ही.
आदरणीय चालू करतो हा. आदरणीय अजितदादा पवार एक विपरीत बुद्धीचा मनुष्य जो प्रमुख पदावर बसलेला आहे, त्या प्रमुख पदाचा वापर करून त्यांनी आदरणीय अजितदादांच्या फ्लॅक्स बोर्डवर काळं छापण्याचा व काळा बोर्ड लावण्याचा जो प्रकार केलेला आहे तो आम्ही निषेध करतो. आमचे दैवत आदरणीय अजितदादा यांना आम्ही दुग्ध अभिषेक कर- घालत आहोत सर्व कार्यकर्ते व बारामतीकरांतर्फे.
अजित पवारांच्या प्रतिमेला जे आहे तो दुग्धाभिषेक घालताना आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेनेने यांनी केलं आहे. ते या ठिकाणी या ठिकाणी मुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जो आहे तो दुग्धाभिषेक घालण्यात येतोय. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया.
सर्वसामान्य जनता पेटलेली आहे. हा जेवरे नालायक माणूस आहे आणि ही त्याची विकृत बुद्धी या अशा घटनेला वापरली आहे. त्या घटनेचा बारामतीकर म्हणून आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
तोपर्यंत हा जेवरे दादांच्या एकच वादा.
अजित दादा.
अरे अजित दादा अंगार है.
बाकी सब भंगार है.
अरे अजित दादा अंगार है.
बाकी सब भंगार है.
एकच वादा. एकच वादा.
आमच्या नेत्याला जर इथनं पुढं कुणी जर काळं कापड लावायचं ठरवलं तर आमच्यासारखे कार्यकर्ते पिसाळलेले गप्प बसणार नाहीत. बारामतीत फिरून देणार नाही, बारामतीत कुठंच फिरून देणार नाही त्याला.